Hi friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे मी अँड my family. चला तर मग आज मी तुम्हाला छान अशी रेसिपी दाखवणार आहे. तर इथे आणलेलं आहे गावरानी कोंबडी. तर मी छान असे चांगले पीस घेतलेले आहेत साईडला. आता मी हे फ्राय करणार आहे. तर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. चला तर आता सुरुवात करूया. तर मी याच्यात मसाले घालून मॅरिनेशन करून घेणार आहे. तर आपण याच्यामध्ये अगोदर घालूया एक चम्मच आलं लसणाची पेस्ट, चवीपुरतं मीठ, अर्धा चम्मच घातला आहे मीठ. आता घालूया थोडीशी हळद,
फोकडे दक्षिण
गरम मसाला अर्धा चम्मच. आता घालूया लाल तिखट अर्धा चम्मच. आणि आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. तर हे छान mix करून घेते,
Nearly two thousand sites have been identified in and around Indus Valley. Belongs
म्हणजे आपले मसाले पूर्ण मिक्स होतील.
Surface nature belongs to bronze age. Reference
तर आता आपण घालूया कॉर्नफ्लोअर. तर इथे मी दोन चमचे घालत आहे आणि छान मिक्स करून घेऊया.
आशीर्वाद अशोका अशोका नमक. ओके, ठीक आहे.
तर इथे मी छान मिक्स करून घेतलं आहे. अगोदर मी कॉर्नफ्लोअर दोन चम्मच घातलं होतं, परत मी तीन चम्मच घालून छान मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता चला तर आता आपण हे फ्राय करून घेऊया. तर इथे कढईमध्ये मी घातलेलं आहे तेल फ्राय करण्यासाठी. तर आता आपण सोडूया.
छान मॅरिनेट झालेले आहे. तर बघा एकदम छान फ्राय झालेले आहेत आपले चिकन. तर आता हे काढून घेते. मस्त गोल्डन झाले, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आता हे काढून घेते. परत दुसरी घालूया आता. तर मस्त गोल्डन कलर होईपर्यंत भाजून घेत आहे. तर छान झालेले आहे आपले फ्राय सगळे. आता हे काढून घेते. कलर पण मस्त आला. चला तर आता देते मुलांना खाण्यासाठी. एकदम मस्त आपले चिकन फ्राय झालेला आहे. छान कोथिंबीर.
तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.